स्वप्न बघणारे अनेक असतात, पण ती पूर्ण करण्याची हिंमत किती जण दाखवतात? कदाचित तुम्हीही अशा लोकांपैकी एक असाल ज्यांना स्वतःचं काहीतरी मोठं करायचंय. पण स्वप्न फक्त बघून पूर्ण होत नाहीत, त्यासाठी योग्य संधीची गरज असते. आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत अजमेरा फॅशन फॅक्टरीची एक सुवर्ण संधी. कमी गुंतवणुकीत जास्त नफा कमवण्याचे, स्वतःचा व्यवसाय उभा करण्याचे आणि यशस्वी उद्योजक होण्याचे. मित्रांनो, भारतातील फॅशन इंडस्ट्री झपाट्यानं वाढत आहे आणि अजमेरा फॅशन फॅक्टरीसारख्या यशस्वी ब्रँडसोबत काम करून तुम्ही या क्षेत्रात आपलं नाव मोठं करू शकता. अजमेरा फॅशन म्हणजे काय? कमी गुंतवणूक, जास्त नफा, 100% मार्गदर्शन आणि टीमचा सपोर्ट. पण हाच प्रश्न, हे सगळं तुम्हाला कसं मिळेल? यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित हीच ती संधी आहे जी तुमचं आयुष्य बदलून टाकेल.
सर, उद्योग मार्ग परिवारामध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
मी अजमेरा फॅशन लिमिटेडमध्ये फ्रँचायझ डिपार्टमेंट हँडल करतो आणि सध्या आमची फ्रँचायझी 1.5 वर्षापासून चालली आहे. तर आम्ही फ्रँचायझ डिपार्टमेंटमध्ये सर्वे, लोकेशन अप्रुव्हल वगैरे बघतो.
हां सर, समजा एखाद्याला जर फ्रँचायझी घ्यायची असेल आपल्या अजमेरा फॅशनची, त्याची काय प्रोसेस असते?
हं. अजमेरा फॅशनची जर तुम्हाला फ्रँचायझी घ्यायची असेल तर तुम्ही आपल्या फ्रँचायझीच्या वेबसाईटवरती जाऊ शकतात, ajmerafashion.comवरती, किंवा तुम्ही आमचं फ्रँचायझी रील्स वगैरे असतात तिथे पण तुम्ही तुमचा इंटरेस्ट दाखवू शकतात की तुम्हाला घ्यायची आहे.
येस
तर मग आमचा जो कॉलिंग डिपार्टमेंट आहे तो तुम्हाला गाईड करणार की कसं पुढे व्हायचं आहे, म्हणजे प्रोसिजर.
सर, एखाद्याला जर फ्रँचायझी घ्यायची असेल तर त्याच्यासाठी आपली काय प्रोसेस असते?
तुम्ही जेव्हा आम्हाला कॉन्टॅक्ट करतात, म्हणजे तुमचा इंटरेस्ट दाखवतात, तेव्हा आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करते, बरोबर आहे.
येस.
तुमचं बोलणं होतं, मग तुमचं म्हणजे काय विजन आहे, तुम्हाला बिझनेस का करायचं आहे ते पण आम्ही बघतो.
येस.
फक्त फ्रँचायझी द्यायची आहे म्हणून देत नाही आम्ही.
बरोबर.
म्हणजे तुमची एबिलिटी पण किती आहे, तुमचं विजन काय आहे, तुमचं बॅकग्राऊंड काय आहे आणि मेन म्हणजे तुमचा उत्साह किती आहे लोकांना सर्व करणं.
बरोबर.
आणि हे महिलांचं प्रोडक्ट आहे, तर महिलांबरोबर तुम्ही कसं वागतायत, काय वागतायत ते पण तुमच्यामध्ये ॲबिलिटीज आहेत की नाही ते आम्ही बघतो आणि त्यानंतर तुम्हाला प्रोसिजर जी काय आहे ते फॉरवर्ड तुम्हाला सांगतो.
येस.
तर आपल्याला एक 250-300 स्क्वेअर फीटची जागा असेल तर 12.5 लाखाचा कॅपिटल घेऊन तुम्ही अजमेराची फ्रँचाईज सुरू करू शकतात.
अच्छा. आणि सर, काय होतं, कोणताही बिझनेस म्हटलं ना तर एखाद्या उद्योजकाला एखादा व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यापुढं सगळ्यात मोठी समस्या ही असते की आपलं ज्या बिझनेसचं लोकेशन कुठं असलं पाहिजे. समजा आपल्या प्रेक्षकांपैकी एखाद्याला जर आपली फ्रँचायझी घ्यायची असेल तर तुम्ही त्यांना लोकेशनबद्दल काय सांगाल?
फ्रँचायझी जर तुम्हाला घ्यायची असेल तर बघा, आपण एक फॅशन इंडस्ट्रीमध्ये एंटर करतो आहे, तर फॅशन इंडस्ट्री म्हणजे तुम्हाला मार्केट प्लेसमध्ये असायला पाहिजे जागा.
येस.
म्हणजे माझं म्हणणं असं आहे की जिथे तुम्हाला वॉक इन कस्टमर्स यायला पाहिजे.
हां.
आता तुमचं एखादा मार्केट आहे तुमच्या एरियात, तुमच्या गावातल्या इकडचा, तुम्ही तिथून समजा 10 किलोमीटर लांब स्वतःची एक शॉप उघडून बसणार तर तुम्ही तिथे कोणी येणारच नाही.
बरोबर.
जे वॉक इन कस्टमर्स आहे ते मार्केटलाच येतात. पण आपण तिथे आपलं ओपन केलं, मग आपण कॉम्पिटिशन कट कसं करायचं ते अजमेरा शिकवतो.
येस.
पण नियर बाय मार्केट और मार्केटच्या विदिन the market ही आपली एक शॉप असायला पाहिजे.
आणि सर, आज जर आपण फ्रँचायझी मॉडेलचं जर मार्केट रिसर्च केलं ना, तर भरपूर सारे मार्केटमध्ये फ्रँचायझी मॉडेल असतात. जसे की आपण ब्रँडिंगचं नाव नाही घेऊ शकत, बट असतात. काही चहाच्या फ्रँचायझी असतील, काही हॉटेलच्या असतील, काही कपड्यांच्या असतील. तर त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन कशा असतात की आमचा माल घ्या, तुम्ही विका आणि त्याचं काय प्रॉफिट शेअरिंग केलं जातं. तर आपल्या प्रेक्षकांना हे सांगा की आपलं मॉडेल कशा प्रकारे काम करतं.
नाही, नाही. भरपूर कंपनी आहेत मार्केटमध्ये आणि फ्रँचायझी देतात, पण त्यांचं आणि आपल्या मॉडेलमध्ये खूप मोठा फरक आहे. फरक कसं आहे, पहिली गोष्ट तर एक समजा, जसं अजय अजमेरा सर म्हणतात आणि प्रसिद्ध आहे की रोटी, कपडा आणि मकान हे तीन वस्तू कधीच बंद होणार नाही आहे.
Yes, 100%.
आणि त्याच्यात पण आपण लेडीज वेअरमध्ये आहेत, तर तुम्ही आम्ही एकदा शर्ट टी शर्ट घालून वर्ष काढू शकतो, पण महिला आहे त्याला दर महिन्याला नवीन कपडे लागतात, दर आठवड्याला चेंजेस, पार्टी वगैरे असते, तर हा बिझनेस कधी डाऊन जाऊ शकत नाही, पहिली गोष्ट.
Yes. बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे आपला मॉडेल जो आहे फोफो मॉडेल आहे, franchised own FO, franchised own franchised operated FO, म्हणजे फोफो म्हणजे कसं आहे, तुम्हीच ओन करणार, तुम्हीच ऑपरेट करणार.
Yes, yes,
आमच्या इथून तुम्हाला सगळं तुम्हाला गायडन्स भेटणार, तुम्हाला support भेटणार, मार्केटिंग सपोर्ट म्हणा, तुमचं इन्स्टा फेसबुकवरती, यूट्यूब चॅनलवरती कसं तुमचा तो लोकेशन बूस्ट करायचं आहे, कसं तिथे वॉक इन कस्टमर्स जास्तीत जास्त आणायचे आहेत, ते सगळं मार्केटिंग आमची एक्सपर्ट टीम आहे, एक डेडिकेटेड डिपार्टमेंट आहे मार्केटिंगचा.
yes, yes. अच्छा.
हां, तो दिवस रात्र फक्त हाच एक काम करत असतो की आपल्या ब्रँडला, आपल्या फ्रँचायझीला, तो फ्रँचायझी झाला म्हणजे तो आमचा फॅमिली मेंबर झाला, तो ब्रँडमध्ये इन्क्लूड झाला म्हणजे फॅमिली सदस्य येतो.
येस. बरोबर आहे.
तर त्याला कसं म्हणजे प्रॉफिट काढून द्यायचं आहे त्याला. बहुतेक लोकांना जे आमच्या इथे येतात ते फ्रेशर असतात.
बरोबर.
आता आपल्या भारत सरकारने पण एंटरप्रेन्योरशिपला जास्त हे केलं आहे, हां, पुढाकार.
बरोबर, सबसिडीज वगैरे.
तर त्याच पावलावरती अजय सरांनी पण एंटरप्रेन्योरशिप जास्तीत जास्त वाढावी, महिलांचा पण सहभाग हवा, यंग लोकांचा सहभाग हवा, त्या हिशोबाने हे आम्ही फुल सपोर्ट करतो.
येस.
त्याच्यात आम्ही तुमच्याकडे काही प्रॉफिटमध्ये शेअरिंग घेत नाही, तुमच्या इथून काही रॉयल्टी घेत नाही, कोणत्याही टाईपचं कट घेत नाही, काहीच घेत नाही.
ओके.
फक्त तुम्हाला ब्रँड नेम देतो आणि उत्तम हा प्रॉडक्ट देतो. मग तो sari, suit, salwar kameez, lehenga, 2 piece, 3 piece, jeans, T shirt, ladies वेअरमध्ये काही असं ते सगळं आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. आणि ते कसं विकायचं, महिलांबरोबर कसं बोलायचं, एक मर्यादा असते, डोळ्यांची मर्यादा असते, भाषेची मर्यादा असते, ती कशी पाळायची ते पण आम्ही तुम्हाला शिकवतो.
बरोबर. येस.
आमच्या इथे 3 दिवसाची ट्रेनिंग होते एस्पेशली.
अच्छा, म्हणजे जे फ्रँचायझी घेणार आहेत त्यांच्यासाठी.
एकदा तुम्ही एनरोल झालात, तुमचा इंटरेस्ट आमच्या टीमला पण असं तुमच्यात दिसलं की तुम्ही करू शकतात.
बरोबर.
बघा, इच्छा सर्वांची असते, पण करू शकतात की नाही करू शकतात.
येस.
बघा, तुमचा पण फ्युचर जोडला आहे, प्लस ब्रँड नेम हा पण एक तुमच्या दुकानाबाहेर अजमेराचा ब्रँड नेम लागला आहे, तर त्याला पण कुठेतरी ठेस यायला नको.
बरोबर. सर, काय होतं आहे, समजा कोणताही व्यवसाय असेल, समजा फ्रँचायझी मॉडेल असेल, व्यवसाय असेल, तर सिक्युरिटी खूप महत्त्वाची असते. समजा एखाद्याने एखाद्या गोष्टीमध्ये 10 लाख लावले किंवा 15 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केले, तर त्याला तुम्ही काय सिक्युरिटी वगैरे देता का?
बघा, तुम्ही इन्व्हेस्ट करतायत ना, त्याच्यासमोर तुम्हाला तो प्रोडक्ट भेटतो.
येस.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही पैसे गुंतवले, तुम्ही एक प्रॉपर्टी घेतात, त्या हिशोबाने तुम्हाला गुड्स भेटतं समोर लेडीज वेअरचा.
Yes yes.
पण आमचं तिथे साथ संपत नाही. आम्हाला फक्त गुड्स विकायचे नाहीत. आम्हाला असं आहे की महिलांना पण एक लेडीज वेअरचं एकमेव ब्रँड आउटलेट. आज तुम्ही बघा, महिलांचं फुल फ्लेज ब्रँड आउटलेट एकही नाही.
बरोबर आहे.
तुम्हाला कुर्ती घ्यायची असेल तर एखादा तुम्ही ब्रँड स्टोअरला जाणार, पण तिथे तुम्हाला साडी भेटणार नाही, लेहंगा भेटणार नाही.
Yes.
मग अमुक ठिकाणी जाणार. मग ती महिला बिचारी 10 ठिकाणी कशाला फिरणार? ठीक आहे.
100% of course.
आपल्या पुरुषांना ब्रँडेड स्टोर्स आहेत भरपूर.
Yes
आपण जातो, एक बाईंग एक्सपिरियन्स म्हणतात त्याला.
yes
म्हणजे कसं, आता तुम्ही कुठे गेलात ना, तर तुम्हाला एक बाईंग एक्सपिरियन्स, तुम्ही MRP tag लागलेली वस्तू, best quality, best quality at the perfect price.
yes yes.
Best quality कधी कमी भावात अशी भेटत नाही.
Okay.
बेस्ट क्वालिटी असते ती परफेक्ट प्राईसमध्ये भेटायला पाहिजे आणि ते महिलांना बरोबर माहीत आहे.
Yes.
तर त्यांना त्यांना म्हणजे खूप उत्साह आला आहे.
100%.
जेवढे आमचे फ्रँचायझी ओपन झालेत आणि ज्या महिला आमच्या स्टोअरमध्ये जातात ते भरपूर खुश आहेत. का तर आजपर्यंत त्यांना ते एका दुकानाला जातात, तिथे फॉल घेतात, दुसऱ्या दुकानाला जातात, तिथे जाऊन साडी घेतात, मग कुठेतरी अजून काहीतरी घ्यायचं असेल, अस्तर घ्यायचं आहे, तिसऱ्या दुकान.
100%.
इथे तुम्हाला one stop store only for ladies, काही टेन्शन नाही.
Yes. 100%.
म्हणजे तुम्हाला तो जो सपोर्ट आहे तो आम्ही देतो की त्या महिला ग्राहकांना आपण त्यांची इच्छापूर्ती कपड्यांची त्यांना आपण एज्युकेट पण करतो. आपल्या कस्टमरांना आम्ही तुम्हाला शिकवतो की त्यांना कसं एज्युकेट करायचं, बेस्ट क्वालिटी कुठली आहे, नवीन लेटेस्ट डिझाईन फॅशन कुठली आहे. कारण की आपण स्वतः मॅन्युफॅक्चर आहोत ना, तर आपल्याला माहिती आहे की नवीन लेटेस्ट डिझाईन काढणारे आपणच आहोत.
Yes sir. 100%. Yes, 100%. आणि सर मला हे सांगा, समजा महाराष्ट्रामधल्या एखाद्याला तुमची फ्रँचायझी घ्यायची असेल, तुमच्याशी संपर्क करायचा असेल, तर ती प्रोसेसबद्दल काय सांगाल त्यांना?
आपलं वेबसाईट आहे अजमेरा फॅशन.
हां. येस.
त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फ्रँचायझीवरती क्लिक करू शकता. तिथे तुमचं नाव तुम्ही ड्रॉप करा आणि मग तुम्हाला आमचा कॉल येईल किंवा आपला जो हॉटलाईन नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही मिस कॉल द्या तरी तुम्हाला कॉल येईल.
हां.
आमची डेडिकेटेड टीम आहे, ती बसली आहे तुमच्यासाठी, ते तुम्हाला सगळं काही सहकार करणार.
येस. सर काय होतं, व्यवसाय म्हटलं की प्रॉफिट. प्रत्येक आज धावपळ करतो ह्या जगामध्ये, प्रॉफिटसाठीच करतो, त्यांना पैसेच कमवायचे असतात, अंतिम हेतू तोच असतो. समजा एखाद्याने आपली फ्रँचायझी घेतली तर त्यांना काय अशी ओव्हरऑल अमाऊंट सांगू शकता की एवढं एवढं तुम्ही महिन्याकाठी इन्कम जनरेट करू शकता?
बघा, प्रॉफिट माझं स्वतःचं मी तुम्हाला सांगतो की प्रॉफिट कसं आहे की तुम्ही किती मेहनत केली तर तुम्हाला प्रॉफिट भेटणार तसं नसतं.
Yes.
कुठल्याही बिझनेसमध्ये आणि एस्पेशली या लेडीज बिझनेसमध्ये तुमचं कम्युनिकेशन कसं आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर रिलेट करतात की नाही, त्यांना तुमच्या इथे येऊन सेफ अँड सिक्युअर वाटतात की नाही, महिला सर्वात पहिलं ते बघतात.
Yes. Yeah. Yes.
तर तो जो रिलेशनशिप बॉन्डिंग आहे तो तुम्ही ज्यावेळेस डेव्हलप केला तो करायचं काम तुमचं आहे.
Yes, 100%.
आम्ही तुम्हाला मार्केटिंग सपोर्ट देऊ, best quality products at the best price, perfect price देऊ. पण तो जेव्हा तुम्ही ते जेलिंग करतात महिलांबरोबर, तर त्या हिशोबाने तुमचा तो व्हॉल्यूम वाढतो. एक महिला जी आहे ना, ती 4 महिलांना सांगणार.
हां, बरोबर आहे.
500 रुपयाची जरी साडी घेतली ना, तर ती जाऊन पहिला ते नातेवाईका करणारच आहे, साहजिक आहे.
माउथ पब्लिसिटी करतात ते. 100%. येस.
ती बॅग घेऊन जेव्हा बाहेर पडते ना, तेव्हाच ती मैत्रिणीला फोन करते, बाबा आता मी 500 साडी घेतली आहे, अरे काय एक नंबर, अजमेरामधनं घेतली आहे, ये आपल्या इथे आहे नवीन उघडलं आहे, ठीक आहे.
हां, खूप भारी आहे. <laughs> खूप छान. Yes. 100% mouth publicity is best marketing.
आणि ज्या स्त्रीला त्या महिलांनी कॉल केला आहे, मग ती स्वतःच्या मैत्रिणीला, अरे ती स्वाती बघ तिथे जाऊन अजमेरामध्ये काय 500 साडी घेऊन आली आहे, काय बोलले, काय स्टोर एकदम एक नंबर स्टोर आहे, सगळे MRP product आहे, सगळं आहे.
हा, आणि पूर्ण product. Yes.
मग एक महिला आहे ना, ती 50 काय 100 महिलांना ती माउथ पब्लिसिटी करते. मग त्या महिलांना तुम्ही कसं ट्रीट केलं आहे त्यावरून अवलंबून आहे, कारण की काउंटरवर तुम्ही बसणार, सेल्स तुम्ही करणार, आम्ही तुम्हाला सगळं सपोर्ट देऊ, पण 24 तास तुम्ही तुमच्या काउंटरवरती तुम्ही आहात.
100%. Yes.
तर तुम्ही चांगला रिलेशनशिप बनवा, चांगला बोला, प्रोडक्ट तर आपलं बेस्ट आहेच, आणि ती पब्लिसिटी तुम्हाला सर्वात जास्त काम येणार असं.
100%. सर, काय होतं आहे आज तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे जे इन्व्हेस्टमेंट करायचे आहे, तर कुणीही इन्व्हेस्टमेंट करू शकतं, कारण तुमचं ब्रँड नेम ऑलरेडी खूप फेमस आहे. जर त्यांनी तुमचं ब्रँड नेम घेऊन जर तुमची फ्रँचायझी घेतली, तर तुम्ही त्यांना फ्रँचायझी दिल्यानंतर तुम्ही काही त्यांचे सर्वे वगैरे करता का त्यांना देण्याच्या आधी?
तेच तुम्हाला मी बोलणार होतो की आम्ही असंच म्हणजे तुमचा कॉल आला, तुम्हाला घ्यायची आहे फ्रँचायझी आणि तुमच्याकडे पैसे पण आहेत तर आम्ही घेऊ, तसं नसतं.
येस.
आमचा एक खूपच प्रोफेशनल वे ऑफ वर्किंग आहे.
येस.
त्यात कसं आहे की जेव्हा तुमचा कॉल येतो, पहिल्यांदा आमची टीम तुम्हाला ॲनालाइज करते किंवा तुमचं कसं विजन आहे काय, मी जे तुम्हाला अगोदर बोललो. त्यानंतर जेव्हा तो प्रोसिजर फॉरवर्ड होतो, मग त्या आमचा एक सर्वे डिपार्टमेंटमध्ये तो तुमची फाईल जाते. मग तुम्ही जो लोकेशन ठरवलेला आहे तो पत्ता, पिनकोड वगैरे तुमच्याकडून घेतलं जातं, बरोबर आहे. त्या पर्टिक्युलर पिनकोड, त्या पत्त्यावर, त्या शॉप लोकेशनवरती आमच्या सर्वे डिपार्टमेंटमधनं एक सर्वे ऑफिसर जाणार.
अच्छा.
तो सर्वे ऑफिसर हा खूप एक्सपर्ट माणूस असतो. त्याला हे एक्सपिरियन्स असतं की बाबा या पर्टिक्युलर मार्केटमध्ये ही जी लोकेशन आहे तिथे आपल्याला कस्टमर वॉक इन भेटणार की नाही भेटणार, आजूबाजूला कोणता माल विकला जातो, लोक तिथे काय विकतात, मग लोकांचं टेस्ट काय आहे.
बरोबर. येस.
तो ऑफिसर जो आहे तो सर्व त्या सर्व एक रिपोर्ट बनवतो आणि त्या सर्वे रिपोर्ट अनुसार जर त्याला असं वाटलं की बाबा इथे ओपन करणं फायदेशीर नाही, तर आम्ही तुमचे पैसे घेत पण नाही आणि तुम्हाला आम्ही सल्ला देतो की त्या सर्वे लोकेशन तुम्ही शिफ्ट करा जिथे तो सर्वेअर म्हणतो त्या पर्टिक्युलर लोकेशनवरती तुम्ही शिफ्ट कराल तर तुमच्या या इन्व्हेस्टमेंटला, तुमच्या मेहनतीला आणि तुमच्या विजनला तो पॉझिटिव्ह सहकार भेटणार, बरोबर आहे.
येस. बरोबर, फ्युचर आहे त्याचं.
तर असं नाही की बाबा तुम्ही इन्व्हेस्ट करायचे तर आम्ही घेऊन टाकू, तसं नाही. आज आमची 300 प्लस टोकन झालेत ज्यांना ओपन करायचे आहेत आणि 90 स्टोर रनिंग आहेत all over India.
अच्छा. अच्छा.
Every month म्हणजे दर महिन्याला तुम्हाला म्हणू साधारण 12 ते 15 नवीन स्टोर ओपन होतात.
अच्छा, आपले महाराष्ट्रामध्ये कुठे लोकेशन आहेत का?
महाराष्ट्रामध्ये पण आहेत, नागपूरला आहे, पुण्याला आहे, असं नाही.
अच्छा.
सांगायचं मेन भावार्थ कसं आहे की तो सर्वे जो आहे ना, तो एक मूळ आहे, त्याच्यातनं सगळं माहीत पडतं की बाबा यांनी इथे शॉप करायची की नाही करायची.
बरोबर आहे. 100%.
फक्त पैसे घेऊन आपण आमचा पण ब्रँड नेम तिथे लागला जातं.
100 माल माल विकला तर पुन्हा फ्युचरमध्ये चालणार आहे ना व्यवसाय तो.
एक्झॅक्टली.
लोकेशन मॅटर करतं.
आता समजा एखाद्या अशा ठिकाणी तुमची शॉप आहे ज्याच्या बाजूला मदिरापान वगैरे होत असेल, तर तिथे कोणतीही लेडीज जाणार नाही.
100%.
तर ती लोकेशन म्हणजे ते बहुत काही पॅरामीटर्स आहेत आमचे सर्वेचे.
Yes, yes.
त्याचा पण एक क्वेश्चनर आहे, तो आमचा सर्वे डिपार्टमेंट आणि ते सगळे एक्सपर्ट बसले आहेत.
येस.
तो त्याच्यातला एक ऑफिसर जातो, मग तो पॅरामीटर्सच्या हिशोबाने बघतो आणि फ्युचर कसं आहे.
पुढचं हां, म्हणजे लोकेशनवर ते सर्वे केल्यानंतर लक्षात येऊन जात असेल फ्युचर काय.
हां, आणि मग तो समोरासमोर तुम्हाला पण भेटणार ना.
येस, 100%.
मग तुम्ही जे काही फोनवर बोलले आहेत किंवा तुम्ही पर्सनली पण येऊन भेटत, तर तुम्हाला पण तो ॲनालाइज करणार की बाबा कसं आहे.
व्यक्तिमत्व कसं आहे, रन करू शकतो का नाही व्यवसाय.
हां, तो जास्त गरजेचा आहे.
बरोबर आहे.
ब्रँड नेम जरी आमचं असलं, पण पैसे पण आहे तुमचे, तर तुमचे पण पैसे वाया जायला नको आणि आमचं ब्रँड नेमला पण कुठेतरी धबा लागू नको, म्हणून त्या हिशोबाने मग खूप प्रोफेशनल वेनी आम्ही वर्क करतो.
बरोबर, 100% बरोबर. प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये फ्रँचायझी मॉडेल सरांचं कशा प्रकारे काम करतं याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. या व्यतिरिक्तही आमच्याकडून तुम्हाला काय माहिती द्यायची राहिली असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या.
अजमेरा फॅशन फॅक्टरीसोबत तुमचा यशाचा प्रवास आजच सुरू करा.
उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि हो, अशाच प्रेरणादायक व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन ॲग्रिकल्चर सेक्टरसोबत. तोपर्यंत जय हिंद.
जय हिंद.